नमस्कार मंडळी, Kathaa Rangh by Sanika या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी खूप खुश आहे कारण आपल्या या चॅनलने नुकतेच 21 सबस्क्रायबर पूर्ण केलेत. अशा सगळ्या सबस्क्रायबरचे आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून धन्यवाद करते, कारण त्यांच्याच या पाठिंब्यामुळे इथपर्यंत आपण येऊ शकलो. आणि आता या 21चे 2100 कसे होतील यासाठी मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी मला तुमची साथ हवी आहे, कारण ही वाटचाल माझ्यासाठी नवीन आहे. मला तर वाचन करायला खूप आवडतं, पण माझं वाचन दुसऱ्याला ऐकायला आवडतं का हा मला प्रश्न पडला होता. पण तो संभ्रम तुम्ही दूर केला आणि माझ्या प्रत्येक कथेबरोबर माझ्याबरोबर एक एक सबस्क्रायबर माझ्यासोबत आला आणि माझं हे चॅनल आणखी पुढे जाऊ लागलं आणि त्याबद्दलच मी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद करते आणि असाच मला पाठिंबा देत राहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता, कारण आनंदाच्या भरात आपण किती बोलतोय काय बोलतोय हे आपल्याला समजत नाही, तर त्या आनंदाला थोडासा आवर घालून आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला ज्योत्स्ना देवधर यांच्या कॅक्टस या कथासंग्रहातनं हुलकावनी ही कथा सांगणार आहे. मंडळी, काही व्यक्तिमत्व फक्त पैशांनी श्रीमंत नसतात, तर मनाने सुद्धा असतात. गोरगरिबांच्या अडचणीत जे कोण सापडतात त्यांना ती हवी ती मदत करणं यातच त्यांना ईश्वरसेवा वाटते आणि असेच आहेत या आजच्या कथेतले आबा देसाई. सुंदर संपन्न असं आयुष्य मिळाल्यानंतर आणखी मला नशिबात काय हवं, मला नशिबाने सगळं काही दिलंय असं म्हणता क्षणी सगळं सुख जणू त्यांच्या हातातनं गायबच होतं. असं काय होतं की त्यांना एवढी मोठी हुलकावणी हे नशीब देतं? तीच कथा आता आपण ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया ज्योत्स्ना देवधर लिखित हुलकावनी ही कथा. आबा देसाई म्हणजे बघत राहावा असा देखणा उमदा माणूस. 6 फूट उंची तर नक्की असणार. भरदार अंगयष्टी, गोरापान केशरी रंग, मजबूत ओठांवर सतत मृदू हास्य, लावण्यवतीच्या नाजूक ओठातून दातांच्या पांढऱ्या शुभ्र महिरपीने सजलेलं हसू जणू पाहणाऱ्याला कब्जातच घेत असे. भल्या मोठ्या बंगल्यावर सावली धरणारा हा वटवृक्ष. माणसंच काय, झाडं झुडपं, पक्षी, पानं फुलं पण निवांत नांदत होती. आज तर आबा देसाईचे पाय भुईवर टिकतच नव्हते. गावात सर्कस लागली असती तर आबानं त्यातला हत्ती भाड्यानं आणून गावभर साखर वाटली असती. पांढरा शुभ्र पोशाख, त्यावर राजे घेत असतात तसं भरजरी उपरणं डाव्या हातावर विसावलेलं, भारी अत्तराचा फाया त्यांच्या पावलागणिक सुगंध पसरत चालत राहायचा. आबा म्हणजे दयावंत, कृपावंत. देवाचं दर्शन घ्यावं मग डोळ्यावर हात ठेवून आबांचं दर्शन घ्यावं अशी गावकऱ्यांची आबावर भक्ती.
पंचक्रोशीत आबांना शत्रू नसावा इतका गाव बिनधास्त. आज आबांच्या बंगल्याच्या आवारात गावातील प्रतिष्ठित मंडळी जमली होतीच, पण शेतकरी, कामकरी, रुणाईत पण जमली होती. रिकाम्या हातानं नाही. कुणाच्या हातात फुलं तर कुणाच्या गड्यासोबत फळांची करंडी. शेतातली फळं, भाजीपाला आज आबांच्या आनंदात सगळा गाव सामील झाला होता. घरातून पक्वानांचा वास उंबऱ्याशी येऊन आल्या गेल्याचं स्वागत करत होता. बायकांच्या बांगड्यांची किणकिण आणि आनंदी हसू रुंझुनतं बंगल्यांवर झिम पोरी झिम म्हणत होतं. घरातून उदाचा, ओव्याचा, उदबत्तीचा, तेलाचा वास फुगड्या घालत होता. कामवाल्या सगळं काम सोडून फुलांच्या माळा गुंफण्यात रमून गेल्या होत्या. गडी माणसं धांदलीत एकमेकांना भिडत होती, हसून गळामिठी मारत होती. आबा देसाईला नातू झाला होता. गेली 5 वर्ष देव पाण्यात होते. दान दक्षिणा, नवस सायास, अंगारे धुपारे, शहरात जाऊन पाहण्यासारखा पैसा खर्च करून मुलीच्या सुनेच्या तपासण्या पण झाल्या होत्या. अष्टविनायकाचे उंबरे झिजून झाले होते. शेवटी देवानं देसायाच्या घराण्याला वारस दिला होता. गोरा गोमटा, आईची ओटी भरेल असा चांगला उंचपुरा. म्हातारी आजी संगमरवरी देवघरात चंदनाच्या पाटावर चांदीच्या देव्हाऱ्यासमोर बसून जपमाळ ओढत होती. आज तिला श्रीराम जयरामच्या नावाचा लक्षपुरा करायचा होता. देवानं तिचं साकडं ऐकलं होतं. चांदीच्या तबकातला एक एक चिचोका कमी होत होता. सुमंगलतेने त्यांच्या पदरात पणतू टाकला होता. आता सोन्याची फुलं उधळून पतवंडाचा मुखडा साजूक तुपात पाहायचा होता. चांदीच्या परातीत साजूक तुपाचा पातळ थर, त्यात मागून पडणारा पतवंडाचा गोड चेहरा. आजी जप करता करता स्वप्न पाहत होती. सोयरं संपायची वाट पाहत होती. आबा देसाई आपल्या लक्ष्मीसारख्या बायकोबरोबर आईच्या पाया पडायला आला. पाठोपाठ होता मुलाच्या जन्मानं हरखून गेलेला श्रीहरी. आजीचा नातू. तिघं आजीच्या पाया पडले, आशीर्वाद घेतला. देवघरात जणू पंचायतनच अवतरलं होतं. आबा, सुनबाईच्या माहेरी साखरी पाठवलीस ना? हो तर मासाहेब, व्याह्यांना आणायला खास माणूस मोटार घेऊन सुनबाईच्या माहेरी गेलाय. ठीक. ती माणसं समजूतदार म्हणून त्यांनी ऐकलं, नाहीतर पहिलं बाळंतपण माहेरीच व्हायला हवं म्हणून अडून बसली असती. आजी, अगं बाबांनी तर बंगल्यातच दवाखाना थाटला होता. सगळी जय्यत तयारी केली होती. डॉक्टर, नर्स, अगदी ऑपरेशनची सुद्धा, श्रीहरी म्हणाला. देवाची कृपा, सगळं सुरळीत पार पडलं. सुनबाई सहनशील हो, कळा सहन करीन पण ऑपरेशन नको म्हणायची. तशीच वागली हो, लक्ष्मीबाई म्हणाल्या. सुनबाई, कसा आहे ग माझा पणतू? कधी पाहीन असं झालंय. आपल्या घराण्याला शोभेल असाच आहे तो मासाहेब. गोरागोमटा, चांगला लांबसडक.
लक्ष्मी, सुनेचं खाणं पिणं, दूध तूप तेल पाणी, शेक शेगडी स्वतः जातीने पाहा हो. तुमच्या हल्लीच्या पद्धतीने तेल नको म्हणू नका. पोरगं तेलाच्या तवंगातच तगतं, मजबूत होतं. चोळणारी बाई जाणकार आहे ना? माँसाहेब, आम्ही आहोत ना, आपण किती काळजी करणार? जीव ऐकत नाही बाबा. डोळे मिटण्यापूर्वी पतवंड पाहावं म्हणून देव पाण्यात घालून बसले होते. श्रीरामाने ऐकलं माझं गाऱ्हाणं. बोलता बोलता म्हातारीची माळ पदराआड धरली. डोळे मिटून पाठ भिंतीला टेकली. तिघांनी देवाला नमस्कार केला. घरातला चंदनी उंबरा ओलांडला. बाळाचं मोठ्या थाटामाटात बारसं झालं. आनंद नाव ठेवण्यात आलं. 12 बलुतेदारांसह सर्व गाव पंचपक्वान्नाचं जेवण जेवलं. बाळ बाळंतिणीला आलेल्या बाळंतविड्याचा, नारळांचा ढीग झाला. सोन्या चांदी मोत्यानं चांदीची ताटं भरली. सुमंगलतेच्या आई वडिलांना आनंदानं रडू फुटलं. आपली देखणी मुलगी आज राजाराणीचा थाट, वैभव, कौतुक उपभोगते आहे. आपण काही आबांच्या तोडीचे नाही, पण त्यांनी मुलीला मागणी घातली आणि एका नारळाचीही अपेक्षा ठेवली नाही. खरा मोठ्या मनाचा माणूस. बरं वागणं अगदी मानापानाचं. आमचे व्याही व्याही म्हणून ज्याच्या त्याच्याशी ओळख. आनंदाची मावशी तर बाळाला मांडीवर घेऊन ताईच्या शेजारी शाल घातलेल्या पाटावर बसली होती, बाळबाळंतीणबरोबर. कपाळावर कुंकवाचा टिळा तिच्या नाकावर ओघळत होता. बाळ अगदी गरीब हो. रडणं माहीतच नाही. कसा मुकाट झोपलाय. नाहीतर बारशाला मूल रडतं. ज्यानं त्यानं घ्यावं, मुके घ्यावं, गोंजारावं, अंजारावं, आहेराच्या वेळी कुंकू लावावं, चवळून जातं पोर. कसलं काय नि कसलं काय. आबासाहेबांची सक्त ताकीद होती, बाळाला कुणी घ्यायचं नाही. मुके तर नाहीतच. अजून तो लहान आहे. मोठा झाला की करा हवे तेवढे लाड. सुनेला तरी कमी जपतायत का? अहो, या घराण्याला गालबोट आहे. गेल्या कित्येक पिढ्या एकच मुलगा होतो. मुली होतात, पण मुलगा एकच. तोही खूप वाट पाहून, नवस सायास करून. नशीब काढलं हो सुमंगलने. त्यांच्या तोडीची मुलगी नसती का मिळाली त्यांना? मुलीचे बाप मागावर होतेच. काही म्हणा, बाबा देसाई भला माणूस. पुण्याई जोडली ती वाया का जाईल? आता वंशाला दिवा आलाच ना. बायका आपापसात बोलत होत्या. पुरुष माना डोलावून न बोलता हेच म्हणत होते. आनंद बाळ वाढत्या चंद्रकोरीसारखा वाढत होता.
त्याच्याबरोबर उभं घर बोबडं बोलत होतं. लुटूलुटू चालत होतं, रांगत होतं. उगवणाऱ्या एक एक दंतकळीबरोबर खुलत होतं. क्षणाक्षणाचे फोटो निघत होते. अल्बमचा थर झाला होता. बाळाचा वाढदिवस म्हणजे मोठं कार्यच. जेवण, दानदक्षिणा, देवधर्म, अहेर, नुसती आतिषबाजी. बाळाच्या पाठीवर 2-2.5 वर्षांनी सुमंगलने जुळं दिलं. दोन्ही मुलीच. बाळंतपणाला तिला बराच त्रास झाला. सुनेचा जीव मोलाचा. डॉक्टरांच्या सल्ल्यानं सुनेचं ऑपरेशन करून मूल होण्याची शक्यता संपवून टाकली. या दोन्ही मुली आईचं देखणेपण घेऊन आल्या. भावाला बहिणी मिळाल्या. केवढं भाग्य! भावाचं पण आणि बहिणीचं पण. बंगल्याला आणखीनच भोगा आली. बाललीला पाहताना बंगल्याच्या भिंती पण सुखावत असत. दिसामाजी जुळ्या बहिणी वाढत होत्या. एकीला झाकावं दुसरीला काढावं अशा. रिद्धी सिद्धी जशा. सईच्या गालाला खळी पडायची तर जुईच्या उजव्या गालावर ठसठशीत तीळ होता. हीच त्यांची ओळख. एक जरा इंचभर उंचीला कमी. बाकी सगळं सारखं. आजारी पडायच्या तर दोघीच, बऱ्या व्हायच्या तर दोघी. बऱ्या होई तो घर दार नुसतं हवालदिल झालेलं असायचं. पण जुई सई दोघी छान वाढत होत्या. म्हातारी जनाक्का 24 तास त्यांच्याबरोबर असायची. अंगणात तिन्ही मुलं खेळताना पाहून सगळ्यांचे डोळे निवायचे. मनोमन म्हणायचं, माझं आयुष्य दे रे दयाघना यांना. सई जुईची भातुकली मांडली जायची. सागरगोटे झेलले जायचे. लंगडी घालायची. सात घरात ठिकरी टाकून त्या सीमारेषा ओलांडायच्या. भावला-भावलीचं लग्न मोठ्या थाटात व्हायचं. अगदी खऱ्याखुऱ्या लग्नासारखं. शेजारपाजारच्या मुलींचा घोळका जमायचा. मी वरमाई होणार म्हणून भांडणं व्हायची. वधूमाईकडनं पाय धुवून घ्यायचा आग्रह व्हायचा. एक ना दोन. जनाक्का सगळ्यांची पुढारी. तिने सांगावं, मुलींनी ऐकावं. जनाक्काच्या ओव्या ऐकाव्या. तिने सांगितलेल्या देवादिकांच्या गोष्टी ऐकून पेंगून जावं. आनंद मन आपल्या बहिणींच्या खेळात सामील व्हायचा. त्याच्याबरोबरीची मुलं विटीदांडू खेळायची. लगोऱ्या, छप्पापाणी, लपाछपी खेळायची. आनंद मुलींच्या खेळातच रमायचा. भावलीला सजवायला त्याला मोठा आनंद मिळायचा. तिला मण्यांचे दागिने करून घालणं, लुगडं नेसवणं, ओठ रंगवणं, कुंकू लावणं, पायात पैंजण बांधणं त्याला फार आवडायचे. भातुकली खेळताना पोह्या चुरमुऱ्यांचे डाळ दाण्याचे पदार्थ करू पाहायचा. जनाक्कानं मुलींसाठी केलेले गजरे आपल्या मनगटाभोवती बांधायचा तर कधी हट्ट धरायचा. माझ्या केसात पण पिन लावून एक गजरा माळून दे म्हणायचा. मला गंध नको, कुंकू लावा.
सई जुईच्या मैत्रिणी चिडवायच्या. बायकात पुरुष लांडोबा, भाजून खातो कोंबडा. बहिणी चिडवायच्या. भाऊ हसायचा. त्याला मजा यायची. कुठे लग्नमुंज असो, बारसं वाढदिवस असो, सणवार असो, पाहावा तर आनंद बायकांच्याच घोळक्यात असायचा. त्यांच्या अंगावरच्या साड्या, दागदागिने मोठ्या आसक्तीने पाहत राहायचा. तिन्ही मुलं शाळेत जाऊ लागली. घरच्या गाडीतून तिघांना शाळेत पोचवलं जायचं. गाडीत बरोबर असायची जनाक्का. प्यायचं पाणी, घरचं जेवण, ताटवाटी, ग्लास, टॉवेल सगळं जय्यत असायचं. मधल्या सुट्टीत मोटारीत तिघांचे जेवण व्हायचे. दुधातुपाचं केशरी जेवण, ते दृष्ट नको लागायला कुणाची म्हणून. जुई सई आपल्या गुणारूपानं शाळेतल्या आघाडीवर असायच्या. हुशार होत्या दोघी. शाळेला त्यांचा कोण अभिमान. आबा देसायांनी तर सुरू केली होती शाळा. इमारत बांधली, चांगलं खेळाचं मैदान तयार केलं, उत्तम शिक्षक आणले, त्यांची राहायची सोय केली, भरपूर पगार दिला. कुणी त्या निमित्तानं शाळा सोडून जाऊ नये आणि मुलांचं नुकसान होऊ नये हाच विचार. थाटात गॅदरिंग व्हायचं. चांगलं 2 दिवस. मुलांच्या कलागुणांना वाव मिळायचा. संस्कारक्षम असे विचार मांडणारा पाहुणा असायचा. 2 दिवस शाळेतलाच नाश्ता, शाळेचंच जेवण. पंचक्रोशीतील मुलं या शाळेत धाव घ्यायची. शाळा लहान पडायची. मुलांना परत पाठवावं लागे. आनंद मात्र शाळेत गेला आणि बुजरा लाजरा होऊन गेला. बरोबरच्या मुलांची संगत नको वाटायची. अलीकडे तर ती मुलंच त्याला टाळू पाहत होती. त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहत होती. आबांचा धाक होता, दरारा भीती होती म्हणून कुणी काही बोलत नव्हतं. पण एखादा व्रात्य मुलगा आनंदाची नक्कल करायचा. मुद्दाम बायकी आवाजात बोलायचा, मुरकत चालायचा, मान वळवायचा. पाहणारी मुलं ओठावर हात ठेवून हसायची. मिश्किल डोळे टक लावून पाहायचे. सई जुईच्या मैत्रिणी म्हणायच्या, असा कसा गं तुमचा भाऊ? असा म्हणजे? बायला वाटतो गं. तुमच्याहून मोठा, पण तुमच्या पुढे नाहीये. घाबरलेला चेपलेला वाटतो. वर्गात मागच्या बाकावर बसतो. अगं त्याच्या वर्गातली मुलं त्याला उगाचच त्रास देतात. त्याची नक्कल करतात, त्याचे कपडे ओढतात. अगं एकाने तर त्याच्या बाकावर खडूने एका बाईचं चित्र काढून ठेवलं. दोघी बहिणींना रडू कोसळलं. त्यांचा भाऊ त्यांना खूप आवडत होता. इतर भावांप्रमाणे त्यांची खोडी काढत नव्हता आणि त्यांना मारतही नव्हता. उलट त्यांच्याबरोबर त्यांचे कपडे खरेदी करण्यास त्यांचा रस होता. त्यांनी नेलपेंट लावलं की मला पण लावा गं म्हणून हट्ट धरत होता. त्यांचे कपडे अंगावर घेऊन आरशात स्वतःला पाहत होता. त्यांचे दागिने घालून सुखावत होता. म्हाताऱ्या जनाक्काचं नेमकं लक्षात आलं. तिचं अनुभवी मन लक्कन हललं. श्वासच थांबला क्षणभर. अन्न पाणी घ्यावं वाटेना. शेवटी धीर करून जनाक्कानं म्हाताऱ्या आजीचे पाय धरत आपली शंका बोलून दाखवली.
आजी बसल्या ठिकाणी जडशीळ झाली. चेहरा लाल होईतो नाक तोंड दाबून धरलं. म्हातारी आजी जीव द्यायला निघाली. पतवंडांचे हे चाळे आपल्या नजरेत कसे पडले नाहीत म्हणून डोकं आपटून घेऊ लागली. किती जन्माचा सूड उगवतेस रे भगवंता म्हणून तिने टाहो फोडला. आबा देसाईच्या कानावर आलं. तो उभ्या मनोऱ्यासारखा कोसळला. पाठीची कांब पार वाकून गेली. घराला अवकळा आली. स्मशान शांतता पसरली. सोन्याचा घास माती भिकारी झाला. आबांची बायको, मुलगा, सून एका दिवसात अचारी बिचारी होऊन गेली. दरिद्री झाली. वैभवात भिकारी झाली. घराच्या भिंतींना छतानं पण छाती आवळून धरली. गडी माणसं कुजबुजू लागली. आला गेला उगाचच घुटमळू लागला. पाहुणचाराशिवाय परतू लागला. साखरेला मुंग्या लागल्या, गुळाला मुंगळे भिडले. केशर देवघराच्या सहान खोडापुरतंच राहिलं. बागेतील फुलं सुकू लागली. फळं रसहीन झाली, गळू लागली. आनंद मित्रांपासून बाजूला झाला. एकटा राहू लागला. घरातलं वातावरण, स्वतःचा उणेपणा जाणवू लागला. हताश झाला. पण काय करावं ते कळेना. बागेतल्या कोपऱ्यात असलेल्या वडाच्या पारावर एकटा बसून राहत असे. आपल्या बहिणींच्या बरोबर शाळेत जाईनासा झाला. शिक्षण सोडलं. त्या शाळेत गेल्यावर घरातल्या उदास वातावरणातनं निसटण्यासाठी बहिणीच्या खोलीत स्वतःला कोंडून घेत होता. तिथे आरशासमोर बसून कुंकू लावून, ओठ रंगवून, केसांच्या झिपऱ्या कपाळावर ओढून, अंगाभोवती साडी गुंडाळून सुखावत होता. त्यांच्या अंथरुणावर निजून उशीचा, चादरीचा वास भरभरून घेत होता. सुखाचा हाच मार्ग असं वाटायचं. आबा देसाईनं आपली वाकली कांब मनोबळाने ताठ केली. आलेल्या दुर्दैवाला सामोरं जायला सिद्ध झाला. मुलाला, बायकोला, सुनेला धीर दिला. पण मातोश्रीने हाय खाल्ली. अन्नपाणी वर्ज्य करून मृत्यूपंथाला लागली होती. आबांना घट्ट मनाने ते पण मान्य केलं. म्हातारी डोळे मिटेल तर बरं. आणखी काय काय अनर्थ होणार आहे ते पाहणं तिच्या नशिबी यायला नको. आजवर महाराणीसारखी मिजाशीत जगली. आता या वयात झुकल्या मानेनं मनाचा चिखल झालेला नको जगायला म्हातारीनं. आबांनी आनंदला शहरातल्या मोठ्या डॉक्टरांना दाखवलं. ते आणि श्रीहरी या शहरातनं त्या शहरात डॉक्टरचे पाय धरत हिंडत होते. शेवटी कळलं यावर उपाय एकच. ऑपरेशन करून घ्यायचं. मुलगी करायची. मुलगा विसरायचा.
ठीक आहे, परदेशी जाऊ. दोन बहिणींना तिसरी बहीण घेऊन येऊ. आबा देसाई खंबीर होता. निश्चयी होता. श्रीहरी आणि सुमंगलने तोंडात बोळा कोंबला. मुसक्या बांधल्यासारखी गुदमरू लागले. अन्नाची ताटं भरली राहू लागली. सईजुई बापुडवाण्या झाल्या. काय झालंय त्यांना कळेना. जनाक्काला विचारावं तर तिच्या डोळ्यांचा खळ नव्हता. नुसती टुकूटुकू पाहत राहायची. आनंद आपल्या खोलीत झोपतो, आप्या गुंडाळतो हे सईजुईच्या लक्षात आल्यानंतर देसायांच्या त्या मुली खळबळून उठल्या. थोरल्या भावावर ओरडू नये ही शिकवण विसरून त्यांच्या अंगावर धावून गेल्या. त्यानं पण रागवून बहिणींना मारधाड कसले हात लागले, गाल लाल झाले, ते सुजलेच. राक्षसी बळ त्यांच्या अंगात शिरलं होतं असं. सुमंगलचा धीर सुटला, विवेक हरवला. सासऱ्यांचा धाक विसरली आणि या दळभद्री नतद्रष्ट्याला बडवू लागली. तो रडत होता, पळत होता, पण हिचा राग काही केल्या कमी होत नव्हता. जनाक्कानं त्याला पाठीशी घातलं तर तिलाही धपाटे घातले. सुनबाई, डोकं फिरलं की काय? घरात कुणाचा धाक वाटत नाही? मुलाला बडवलंस का? कुणाला विचारून? विचारायचं का आणि कशाला? माझं मूल आहे, मारेन नाही तर जीव घेईन. चालती हो माझ्या डोळ्यासमोरून. आबांनी थरथरत तिथेच बसकन घातली. या दैवी संकटानं सगळ्यांचीच माथी फिरली होती जशी. दुःखानं जो तो वेडापिसा झाला होता. विवेक म्हणून राहिला नव्हता. आतड्यांना शीळ पडत होता. या घराण्याला जे कधीच घडलं नव्हतं ते घडलं होतं. निर्वंश झाला होता. अब्रू गेली होती. प्रतिष्ठा मातीमोल झाली होती. पण आबा अजूनही आशेला बिलगून होते. परदेशी पत्रव्यवहार झाला. इथल्या डॉक्टरांचे रिपोर्ट पाठवले. मुलाचे फोटो पाठवले. त्यांना त्यांचे संबंध शरीराचे उघडे फोटो हवे होते. इतक्या दूरवर जायचं तर त्यांना सगळी माहिती पुरवणं आवश्यक होतं. मुलाचा उघडा फोटो काढायचा म्हटल्यावर बाप लेकानं एकमेकाची नजर चुकवली. आबांनी आपल्या श्रीहरीच्या पाठीवर थरथरत हात ठेवला. कुणा फोटोग्राफरकडे न्यायचं? आपले दिवस फिरलेत. घराचे वासे फिरलेत. तो फोटोग्राफर फोटोची निगेटिव्ह न देता त्यासाठी पैसे मागू लागला, जन्मभर छळ करत राहिला तर काय घ्या? मुख्य म्हणजे आनंदचा असा अपमान करणं त्यांना शक्य नव्हतं. सहानुभूतीने, प्रेमाने, मायेने वागवा, त्याला आपल्या उणिवेची जाणीव होऊ देऊ नका हे प्रत्येक डॉक्टरनं, मानसोपचार तज्ज्ञाने सांगितलं होतं. तिथेच जायचं, तिथेच फोटो काढायचे. परदेशात अशा गोष्टी सहज म्हणून स्वीकारल्या जातात. ऑपरेशननंतर ती मुलगी सामान्य जीवन जगेल.
अहो, आपल्या आनंदाला ऑपरेशननंतर पाळी येईल? तिला शारीरिक सुख घेता येईल? मूल होईल? सुमंगला आपल्या नवऱ्याच्या कुशीत शिरून नाना प्रश्न विचारत होती. त्याच्याजवळ उत्तर नव्हतं. तो वैतागून तिला बाजूला करून पाठ वळवून डोळे मिटत होता. झोप यावी म्हणून गोळ्या खात होता. सूनबाई, तुला पण यायचंय बरोबर. मी? नको. मला ते काही पाहायचं नाही. सासूबाईंना न्या. मी पाहते घरदार. नाही. तू, श्रीहरी, आनंद, मी जायचं ठरलंय. पण? अलीकडे फार प्रश्न विचारू लागलीस. मला हे चालत नाही. दैवानं दावा साधलाय. तुम्ही नका छळू. बांधा आपलं सामान. पण आबा, तिची प्रकृती ही अशी. श्रीहरी, हा तुझा बाप तुझ्यासमोर उभा आहे खरा, पण माझ्या काळजाची चाळणी झाली आहे. उभ्या देहाला वाळवी लागलीय. अरे, आयुष्य म्हणजे तापलेला तवा आहे. भाकरी भाजली जाते, हात पण पोळतो. सूनबाई, तुला तिकडे नेतोय ते उगाच नाही. तिथे तुझ्यावर उपचार करून तुझी प्रकृती सुधारायचीय. मग तू मला नातू द्यायचा, पूर्ण पुरुष. सुमंगला अंगभर थरथरली. आबा, हिचं तर. ऑपरेशन झालंय, ठाऊक आहे मला. परत ऑपरेशन करता येतं, मूल होतं. मी हवेत बोलत नाहीये, सगळी चौकशी केलीय. या आबा देसाईनं स्वतःच्या हातावरच्या रेषा स्वतः खोदल्या आहेत. आज दैवानं उभा दावा मांडलाय खरा. कर्तृत्वाने दैव पण नमवता येतं. या आबाला हार ठाऊक नाही. मी आजोबा झाल्याशिवाय मरणार नाही. घराण्याला वंशज हवा. कळतंय? कळत होतं आणि नाही पण. या डोंगराएवढ्या माणसापुढे काय बोलणार? प्रत्येक प्रश्नाला उत्तर होतं त्याच्याकडे. प्रत्येक शंकेचं समाधान होतं. परदेशी जायचं म्हणजे नुसता पैसा असून चालत नाही. पैसे टाकून डॉलर मिळवता येतात, पण पासपोर्ट, व्हिसा मिळविता मिळवता हेलपाट्यांनी दमून जायला होतं. 4 महिने लागले. तोवर उभ्या गावाला आबा देसाईच्या खटपटीचा पुरता सुगावा लागला होता. घरोघरी हळहळ व्यक्त होत होती. या पुण्यपुरुषाच्या नशिबी असं अघटित घडायला नको होतं असं वाटत होतं. त्याचबरोबर कुत्र्याच्या छत्रीसारखे हितशत्रू पण उगवले होते. आनंदाचा एकाकीपणा, बुजरेपणा वाढत होता. तो या तयारीत, धावपळीत कुठेच नव्हता. त्याच्यासाठी सगळं घडत असूनही तो कशात नव्हता. उद्या मुंबईसाठी निघायचंय. गाड्या तयार ठेवा. सामान सुमान नीट पाहून घ्या. सासू सुना नाना पदार्थ करत होत्या. डोळ्याचं पाणी मायेनं म्हणून त्यात ठिबकत होत्या. कशाचा आनंद, उमेद वाटत नव्हती. हुरहुर वाढत होती. निराशा, अपयश दूर लोटता लोटता हात दमत होते. म्हातारी आजी तर अंथरुणाला खिळून होती. डोळ्यांनी पाहत होती. कानानं जेवढं ऐकू येईल तेवढं ऐकत होती. जीव कातडीला जसा चिटकून राहिला होता. उद्या निघायचंय. गावातल्या चार मित्रांना बोलवून सई व जुई, आई, बायको यांच्यावर लक्ष ठेवा. रोज एकदा बंगल्यावर येऊन जा म्हणून सांगायच्या आधीच त्यांनी ही जबाबदारी उचलायची तयारी दाखवली. नव्हे, तसं ते करणारच होते. आबांचा जीव खाली पडला. देवापुढे लोटांगण घातलं. देवा, ही शेवटची लढाई. हे युद्ध तेवढं जिंकू दे. मग काहीही मागणार नाही. हा जीव तुला अर्पण करीन. मालक! जिवाजी समोर थरथरत उभा होता. भल्या पहाटे जिवाजी मालकाला उठवीत होता. मालक! काय रे, काय झालं? आपलं आनंदराव नाहीसं झालं. काय? उभा बंगला या दणदणीत आवाजानं जागा झाला. गोळा झाला. अंथरुणाला खिळलेली म्हातारी आजी तर जागच्या जागी थिजून गेली. कसा, केव्हा, कुठे, कुणाबरोबर? सगळ्यांना एकच उत्तर मिळालं. त्या पंथाच्या लोकांनी त्याला आपल्या कंपूत ओढून नेलं होतं. तो राजीखुशी त्यांच्याबरोबर गेला होता. पण नजर कशी चुकवली? वेळ कशी साधली? हा एकटा कुठे न जाणारा केव्हा गेला, कसा सापडला त्यांच्या जाळ्यात? कोण हितशत्रू होते या कटामागे? आबा देसाईने फोन उचलला. पोलीस, पोलीस, मी, मी आबा. घामाघूम होऊन आबा कोचावर कोसळले. तोंड वाकडं झालेल्या, हातपाय लुळे झालेल्या मालकाला म्हातारा जिवाजी मिठी मारून धाय मोकलून रडत होता.